नमस्कार मित्रांनो, मी Astik Sable. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक नवीन अपडेट आलेली आहे. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी महिलांसाठी मोठी घोषणा केली आहे. ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये मिळाले आहेत त्यापैकी काही महिलांचे पैसे बँकेकडून परस्पर वजा करण्यात आले आहेत. तेव्हा एकाही महिलेचे पैसे कोणत्याही बँकेने परस्पर वजा करू नये असे महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी बँकांना सूचना दिली आहे. आदितीताई तटकरे काय म्हणाल्या ते पाहूया. लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळालेला लाभ कोणत्याही कारणासाठी कपात करता येणार नाही. लाभार्थ्यांचे कर्ज थकीत असले तरीही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळालेले पैसे त्या कर्जासाठी वजा करता येणार नाहीत. तसेच कोणत्याही कारणास्तव लाभार्थ्यांचे खाते गोठवण्यात आले असेल तर ते पूर्ववत करण्यात यावे हे देखील महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी बँकांना सूचित केले आहे. तर मित्रांनो, ही महिलांसाठी मोठी दिलासादायक आणि आनंदाची बातमी आहे. तेव्हा अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेसंदर्भातील ही छोटीशी परंतु महत्त्वाची अशी अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.